या पाकड्याचं करायचं काय? या पाकड्याचं करायचं काय? नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान कड़वा है.
त्या कालच्या हल्ल्यामध्ये टोटल आपले 28 जण आपले पर्यटक शहीद झाले. त्या शहीदांना मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या संघटनेच्या वतीनं मी त्यांना एक जड अंतकरणाने मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि त्या माझ्या 28 मायबापांची मी माफी मागतो. या भ्याड हल्ल्यामध्ये मित्र हो, लोकल स्थानिकचे हरामखोर असतात, हरामखोर, आम्हाला त्याची जाणीव आहे.
उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी यांनी अशा लोकांविषयी एक चांगलं वाक्य वापरलं, लातों के भूत बातों से नहीं मानते. ह्या लोकांचा इलाज त्यांना जी भाषा समजते त्याच भाषेत जर आपण केलं तरच ते योग्य राहतं आणि ते खरं आहे.
दिला असेल की जे 28 पर्यटक या भ्याड हल्ल्यामध्ये मारले गेले आणि ही जे कृत्य करणारा पाकिस्तान आहे हरामखोर, या हरामखोराचं मी माझ्या सिद्धिविनायक परिवाराकडून आणि मुंडे करिअर अकॅडमीच्या तर्फे मी जाहीर निषेध करतो. आणि या भ्याड हल्ल्यामध्ये जे आपले पर्यटक शहीद झालेत त्या प्रत्येक परिवाराला आम्ही दोन्ही माझ्या अकॅडमीच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. असे कृत्य करणाऱ्या पाकिस्तानला कडी ते कडी सजा झाली पाहिजे असं मी ह्या आपल्या जे कार्यक्रमाद्वारे मी जाहीर सांगू इच्छितो की इथे जो कार्य करणारे माझे विद्यार्थी आहेत काही बी, त्यांना मी काल कॉल केला होता. विद्यार्थी मित्रांनो, जे माझे इथे विद्यार्थी आहेत उद्या ती जाणार बी आहेत या जम्मू काश्मीर ठिकाणी, ती नोकरी बी करणार आहेत. याच्यामध्ये जे कार्य आज करत आहेत त्यांना मी माझं काल बोलणं झालं की त्याच्यात जे तिथं का वास्तवाला आहेत आपलेच भारतातले लोक आहेत, त्यांचाच ही सहकार्य त्यांना लाभलेलं आहे. आणि ही स्पष्टपणे ताईजीने उल्लेख केला की बाबा ह्यांना जे सहकार्य करणारे आहेत हे आपलेच आहेत, बाहेरचं कोण येऊ शकतो, आपलेच जर मदत नाही केले तर ह्यांची काय अवकात आहे. त्याच्यामुळं आपण शहाणं होणं गरजेचं आहे, आपण खबरदारी घेणं गरजेचं आहे. मी ह्या शहीदांना जे बी याच्यात वारलेले आहेत, जे शहीद झालेले आहेत त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि मी माझे दोन शब्द थांबतो.
दहशतवादी हल्ला करणाऱ्या सर्व दहशतवाद्यांचा निषेध करतो आणि यामध्ये जे मृत्यू पावले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. मित्रांनो, काल जे कुंभमेळा झाला त्यावेळेस जशी नसबंदी झाली, आर्थिक नसबंदी केल्याशिवाय होणार नाही. आज आपण काश्मीरमध्ये जातो, कशासाठी जातो? अमरनाथ यात्रा एकमेव आपलं कारण आहे. अजून त्या अमरनाथ यात्रेला जातो, तिथं आर्थिक आपली एवढी उलाढाल होती, सगळ्यात जास्त आज जे जेवढे गेले तिथं त्या 28 पैकी कमीत कमी 20 ते 22 जण अमरनाथ यात्रेसाठी गेले होते. जर ही नसबंदी झाली तर आज हेच होणार नाही. आपल्याला खूप जागा आहे की म्हैसूर आहे, इकडे कोणतं आपलं बेंगलोर आहे, या अशा याच्यामध्ये आपल्या पर्यटन स्थळ म्हणून गेलेलं जाणं गरजेचं आहे. आर्थिक नसबंदी जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत त्यांची मगरुरी वाढ कमी होणार नाही. मित्रांनो, एकच करा तुम्ही, फक्त आर्थिक बाबीवर तुम्ही लक्ष ठेवा. जोपर्यंत त्यांची आर्थिक नसबंदी होणार नाही तोपर्यंत त्या दहशतवाद्यांचा हल्ले होणार नाही. मी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.